नमस्कार, मी सोनाली देवरुखकर Swad Aswad Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण अक्षय तृतीया निमित्त आमरस आणि पुरी करणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथे पुरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे 3 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यासाठी 3 ते 4 चमचे हा बारीक रवा आहे तो टाकायचा आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर अर्धा चमचा साखर आहे, तुम्ही याच्याऐवजी पिठी साखर टाकली तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे सुके जिन्नस मी मिक्स करून घेतले आहेत. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पुरीसाठी लागणारं पीठ हे घट्टच मळायचं आहे. हे अशा पद्धतीने मी घट्टसर असा पुरीचा गोळा मळून घेतलाय. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे, जास्त नाही, एक अर्धा चमचा, आणि त्याला सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं आणि हे 15 मिनिटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण आमरसची तयारी करूया. आमरस बनवण्यासाठी मी इथे 7 आंबे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवले होते एक अर्धा तास. आता आपण हे काढून घेऊया. हे आंबे मी ताटामध्ये काढून घेतलेत. आता हे वरचं टोक काढायचं आहे आणि त्यानंतर आपण हे असे चिरून घ्यायचे. तुम्हाला हवे असल्यास असे दाबून तुम्ही ह्यातला गर काढू शकता, पण मी अशा पद्धतीने काढते जेणेकरून आंबा आपला वाया जाणार नाही. हे अशा पद्धतीने मी सगळे आंबे कट करून घेतले आहेत. आता एक भांडं घ्यायचं आहे, त्यातली एक फोड घ्यायची आहे आणि असं चमच्याच्या साहाय्याने आपण सगळा गर काढून घ्यायचा आहे. पटकन होतो, मला ही पद्धत फार आवडते. याच्यात आंबा अजिबात वाया जात नाही. अशा पद्धतीने सगळं गर काढून घ्यायचं आहे. मी आता सगळ्या आंब्याचा गर काढून घेते. मी अशा पद्धतीने सगळ्या आंब्याचा गर काढून घेतलाय. आता काय करायचं, एक तर तुम्ही हे रवीने घोटून घेऊ शकता, पण मी सगळ्यात सोपी पद्धत करते. मिक्सरच्या भांड्यात काढायचं आहे. माझा मिक्सरचं भांडं छोटं आहे, त्यामुळे मी थोडं थोडं करून हे मिक्सरला थोडंसं बारीक करून घेणार आहे. याच्यातच थोडीशी मी साखर घालणार आहे. आता हे 2 वेळा वाटणार आहे, त्यामुळे मी थोडी थोडी अर्धी अर्धी करून साखर घालते. ही जवळजवळ अर्धा कप साखर आहे. आंब्याच्या गोडीनुसार तुम्ही साखर ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर याच्यातच वेलची पूडसुद्धा घालणार आहे, एक अर्धा चमचा.
आता हे पाणी न घालता आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचे. हे अशा पद्धतीने मी छान बारीक वाटून घेतले. आता हे काढून घेऊया. आता दुसरी बॅच पण मी अशीच करून घेते. दुसरी बॅच वाटताना मी याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड आणखीन टाकली आहे. त्यानंतर थोडासा केसर टाकते, अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल, पण माझ्याकडे आहे म्हणून मी टाकते. आता हे परत बारीक वाटून घ्यायचे. तुम्हाला हवे असल्यास याच्यामध्ये थोडंसं दुधाचा वापर केला तरी चालेल, अगदी 2 ते 3 चमचे, पण मी असंच ठेवते आहे. हे अशा पद्धतीने दुसरी बॅच पण बारीक वाटून घेतली आहे. मी याच्यामध्ये दूध आणि पाणी काही वापरलं नाही, तुम्हाला हवे असल्यास दूध वापरलं तरीही चालेल. आता हे काढून घेऊया सगळं. ह्याच्यामध्ये मी थोडीशी एक पाव चमचा जायफळ खिसून घालतीये, याने आमरसाला स्वाद खूप छान येतो. हे छान आता मिक्स करून घ्यायचंय. अगदी स्मूथ असा आमरस आपला झालाय, मऊसूत. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवते, तोपर्यंत आपण पुऱ्या करून घेऊया. पुऱ्या करायला घेऊया. त्यासाठी हे थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं मळून घेतल्यानंतर अशा पद्धतीने मी गोळे केले आहेत, म्हणजे पुऱ्या आपल्याला फटाफट लाटता येतात. आता ह्याच्यातला एक गोळा काढायचा आहे आणि पुरी लाटून घ्यायची. इथे पिठाचा अजिबात वापर करायचा नाहीये, सुकं पीठ अजिबात लावायचं नाहीये. वाटल्यास तुम्ही तेल थोडंसं लावू शकता. जर पीठ लावलं तर तेल आपलं पुऱ्या तळताना खराब होतं. मी आता अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या लाटून घेते. एक 4 ते 5 पुऱ्या मी लाटून घेतल्यात. आता आपण तळून घेऊया. तेल मी ऑलरेडी गरम करत ठेवले, तेल ऑलरेडी तापत ठेवलं होतं मी. आता आपण एक एक करून सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. थोडंसं प्रेस करायचंय म्हणजे पुरी छान फुगली जाते. एक बाजू झाल्यानंतरच आपण ही पुरी पलटी करायची आहे. तुम्ही बघू शकता आपली पुरी छान फुगली आहे. काढून घ्यायचंय. दुसरी पुरी पण टाकायची आहे. आपल्या पुऱ्या छान फुगल्या जात आहेत. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. मस्त अशी आमरस आणि पुरी बनवून तयार आहे. मी आमरसवरती थोडासा केसर, थोडेसे पिस्ता आणि थोडेसे बदाम टाकले आहेत. अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी टाकले आहे. मी त्याचा स्वाद घेणार आहे. तुम्हीही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा.